रात्री एक वाजताची वेळ. मुंबई लोकलमध्ये एक अनोळखी तरुण थ्री इडियट्स चित्रपटातील स्टाईलमध्ये धाडस दाखवतोय. प्रसूती वेदना भोगणाऱ्या महिलेच्या मदतीसाठी त्याने आपत्कालीन चेन खेचून ट्रेन थांबवली आणि महिलेला सुरक्षित प्रसूतीसाठी मदत केली. प्रत्यक्षदर्शी मनजीत ढिल्लन यांनी सोशल मीडियावर ही हृदयस्पर्शी घटना शेअर केली असून त्यांनी म्हटले आहे की हा तरुण खरोखरच देवदूत आहे. त्या महिलेचं बाळ अर्धे बाहेर अर्धे आत होतं आणि त्या क्षणी त्याने दाखवलेले धाडस अद्भुत आहे. महिलेला व्हिडिओ कॉलद्वारे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षित प्रसूतीसाठी मदत करण्यात आली. या अनोळखी तरुणाने केवळ एक बाळ नव्हे तर दोन जीव वाचवले. अनेक प्रवासी आणि सोशल मीडिया वापरकर्त्यांनी या धाडसाचे कौतुक केले आहे. ही घटना आपल्याला आठवण करून देते की धाडस, मानवता आणि तत्परतेचा संगम नेहमीच जीवन वाचवू शकतो.
चलो भाई, ख्याल रखना.